मागील अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेला शिवाजीनगर औद्योगिक वसाहत येथील नाना नानी पार्क ते kembredge हाई स्कूल पर्यंतचा सीसी रस्ता तसेच दत्तनगर भागातील अण्णाभाऊ साठे चौक ते रामकृष्ण गुंडावार चौक रस्त्याचे कामाचे भूमिपूजन रविवारी शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले. दत्तनगर आणि नाना नानी पार्क मार्गाचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित होता. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या पुढाकारातून या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी आमदार बालाजी कल्याणकर यांचे आभार मानले.
आज रोजी नांदेड शहरामध्ये आज रस्त्याची भूमिपूजनचे काही कार्यक्रम आयोजित केले ते ती म्हणजे I T I ते परजेवानी ऑफिस आणि परजेवानी ऑफिस ते गीता स्टोन म्हणजे ज्योतिष टाकीजला मुख्य मार्ग जाणारा हा रस्ता जोडमार्ग, तसेच त्या याच्यावर रस्त्यावर kembredge शाळा स्कूल म्हणून पब्लिक स्कूल चांगली शाळा आहे आणि तिथले त्या विद्यार्थ्यांना खूप त्रास होत होता. मी दहा पंधरा वर्षे झालं पाहत होतो आणि मोठे मोठे खड्डे झाले ते यावेळेस आम्ही आज आज रोजी भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केला. आणि तसंच साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या परिसरातील या चौकातील दत्तनगर या ब भागातील प्रभाग क्रमांक दहा या भागातील मुख्य रस्ता ग गल्लीमध्ये जाणारा या रस्त्याला मुख्य रस्ते दोन्ही दत्त मुख्य म्हणजे अण्णाभाऊ साठे चौक ते डॉक्टर लाईन हे दोन्ही साईडचे रस्ते मुख्य सिमेंट कॉन्क्रीटचे आणि चांगल्या दर्जाचे आज त्याचंसुद्धा भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सर्व आज या भागातील दत्तनगर भागातील माझ्यासोबत माझे सहकारी दादा आमचे गजबारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते गजबारे साहेब, तसेच वीरेंद्रसिंग गाडेवाले जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित लावून सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी मित्रमंडळीने सगळ्यांनी उपस्थिती लावली आणि हा कार्यक्रम चांगला उत्कृष्ट या कार्यक्रमाचं भूमिपूजन रस्त्याचं आज झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं की काही बरेच भागातील आपण रस्ते या भागाचा उत्तर मतदारसंघातला कायापलट केलेला आहे आणि चांगले दर्जाचे रस्ते आमच्या माझ्या मतदारसंघात खूप चांगले रस्ते झालेले आहेत आणि मी प्राधान्य दिले चांगले उत्कृष्ट रस्ते, टिकणारे रस्ते. ठीक आहे, मागच्या काळामध्ये काय झालं काय नाही मला ह्याच्यावर टीका नाही करायची, मात्र मी जेव्हा देतो जे क्वालिटी बघत असतो काय कोण्या कामाची क्वालिटी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, विरोधक म्हणत असतात, काही अडचणी येत असतात, चलत राहते, त्याचं काम असते म्हणायचं, मात्र आपल्याला त्याच्यावर नाही राजकारण करायचे. आज या भागाचा विकास कायापलट झाला पाहिजे ही माझी इच्छा आहे आणि मतदारसंघ माझ्या जनता माझ्या पाठीशी आहे. मी एक महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांचा मी शिलेदार आहे आणि मी जनतेचा सेवक आहे. म्हणून मला एवढंच सांगायचे या निमित्ताने की लोकांची सेवा करायची. चोवीस तास सेवा करणारा, सकाळी उठून पाच वाजता गाडीवर स्कूटीवर फिरणारा आजही फिरतो. म्हणजे आमदार मला असं वाटत नाही की मी एक नगरसेवकच आहे आणि या भागाचं, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, लोकांची सेवा करतो. येणाऱ्या काळातसुद्धा जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहील.